नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात आपण कालपर्यंतच्या घडामोडी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण टीचर रिक्रुटमेंट या आपल्या पोर्टलवरती जाणार आहोत आणि काही नोटिसेस आहेत का ते पाहणार आहोत. न्यूज बुलेटिनमध्ये जाऊन आपण चेक करू शकतो. तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे कालच्या तारखेला एक न्यूज बुलेटिन आलेली आहे, ती आपण पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता शिक्षक पदभरतीबाबत तातडीची सूचना आहे. काय म्हटले पहा, पवित्र पोर्टलवर दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून प्रचलित शासन धोरण व निर्देशानुसार प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रक्रिया सुरळीतपणे सुरू असून आजपर्यंत एक लाख एक्केचाळीस हजार आठशे सहा अभियोग्यताधारकांनी प्राधान्यक्रम जनरेट केले असून त्यापैकी एक लाख सदोतीस हजार त्रेसष्ट लॉक देखील केले आहेत. दरम्यान माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिका क्रमांक सोळाशे सहा दोन हजार चोवीसमध्ये आज सुनावणी झाली. त्यानंतर माननीय न्यायालयाने प्रचलित शासन धोरण व तरतुदीनुसारच कार्यवाही सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच प्राधान्यक्रम लॉक करण्याची प्रक्रिया दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात येत आहे, याची सर्व उमेदवारांनी व संबंधितांनी नोंद घ्यावी. भरती प्रक्रियेला कोणताही विलंब होऊ नये याकरिता प्रशासनाकडून सर्वतोपरी प्रयत्न करण्यात येत आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर आपल्याला माहिती आहे की न्यायालयात काही याचिका होत्या. एक बी सी ए धारकांनी याचिका दाखल केली होती, नंतर मराठी माध्यमांनी सेमी इंग्रजीच्या जागांसाठी याचिका दाखल केली होती, पण दोन्ही याचिका माननीय उच्च न्यायालयाने रिजेक्ट केल्या आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर उच्च न्यायालयाने संबंधित अभियोग्यधारकांसाठी चौदा फेब्रुवारी म्हणजे आज मध्यरात्रीपर्यंत वेळ दिलेली आहे. चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या मध्यरात्रीपर्यंत पवित्र पोर्टल ओपन राहील प्रेफरन्स देण्यासाठी आणि लॉक करण्यासाठी. ठीक आहे मित्रांनो, तर जर तुमचं आजही प्रेफरन्स दिले नसतील किंवा लॉक केले नसेल तर कृपया करून घ्या, कारण आज शेवटची तारीख असेल. त्यानंतर लगेचच आयुक्तालय पदभरतीची लिस्ट जनरेट करण्यासाठी कामाला लागणार आहे. त्यानंतर आपण पाहूया किती दिवसात साधारण मेरिट लिस्ट लागते. आणि मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपण या आपल्या चॅनलवरती शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल अपडेट संदर्भात सतत आपण घडामोडी कव्हर करत असतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, खास करून जे शिक्षक होऊ पाहणारे तुमचे मित्र आहेत त्यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका. तसंच व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात ज्या अपडेट्स असतील त्या तुम्हाला त्वरित तात्काळ मिळतील. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.